जेवणाच्या ताटाला कधी वाट बघायला लावायची नाही. वाढला असेल ना ताट लगेच जेवायचं, नुसतं टाइम.
लगी चोट है मेरे भोले दिल को पिघल सा गया टूट के.
So hello guys, welcome, good morning and कसं काय तर गाईज आजची सुरुवात झाली. आज तर लईच थंडी आहे सकाळपासून. मी दुसरी टी शर्ट घातलेली परत बदलली आणि ही घातली फुलवाली, कारण की थंडी फुल. आणि इकडं बघा, खिडकी बिडकी सगळी विंडो विंडो पॅक केलं, एवढी थंडी आहे आज. लहान मुलांना बारक्या ना काय तोंडातच घालाय असते. हे बघा क्रीम लावून कुठे फिरायला तोंडाला. आणि आता जी नाश्ता करणार जेवणारच आहे म्हणजे, तर तुम्हाला विचारलं तुम्हाला काय आवडतं, तुला काय आवडते, तर मी म्हणणार मटण. नाही ते सोडून अजून काय आवडतं, तेच उरलेलं मटण ते आता खाणार आहे. भाकरी मटण परत एकदा. पप्पा बसले तिकडे जेवायला, मी आणि अतुल राहिले. आता आम्ही जेवतो चला. आणि हिवाला इथं अंधाराज, हिवाल्या डायनिंग हॉल आहे, डायनिंग टेबल, हां डायनिंग हॉल म्हटलं तर चालतंय. हे डायनिंग हॉल आहे, इथं बसून आम्ही जेवतोय, भारी वाटते एकदम. थंडी वाजत नाही ह्या रूममध्ये, इकडं इकडं हॉलमध्ये ह्या रूममध्ये थंडी वाजते, पण इकडं नाही वाजत. मम्मी तर मला जेवण द्यायला आले बघा, गरम गरम मटण भाकरी. तरी तरी वाढ ग. इथं सुरू आहे गहू नीट करायचं तिघींचं. थंडी एवढी आहे की सगळेजण इथं मस्तपैकी पोते बिते हातरून मम्मीने तर शाल गुंडाळले थंड लय असल्यामुळं. सो यांचं सुरू आहे गहू नीट, कारण की गहू संपले. आणि आत विहान रडायला लागलाय कारण की त्याला बाहेर सोडलं नाही म्हणून. का बाहेर सोडत नाही, कारण की हे गहू सगळे इसकटते, ह्या तिघांना पण काम करू देत नाही, त्यामुळे त्याला बघा आता हळू हळूच बघा. ए विहान माग सरक बघा, कुठे गेला कुठे गेला. ए गावला बघा, गावला गावला गावला, कुठे आहे कुठे आहे, हसायला आलेच कसं काय, आत्ता तर रडलेला आवाज आलता. हा ए रड की रड, लगे हसायला लागलाय बघा, लय विचार आहे का. थांबा, बॉल लॉक बंद केला, हा केला बंद, अरे बंद केलाय. हे खाऊचा डब्बा आहे गाईज, खाऊचा डब्बा. आणि हे काय सोनपापडी, हा ही सोनपापडी होती परवा दिवशी रात्री मी खाल्ली, आता एवढं राहिलं सगळ्यांना एक एक चार देतो. त्या हावरी कोणतरी कॅमेरा धरला, ती सगळ्यात हावरी आहे, तिला पहिला पाहायला असते.
लगी चोट है मेरे भोले दिल को पिघल सा गया टूट के.
खुश हो जा जिंदगी में, खा बस. चल वर एक नजारा ऐक ना. तर गाईज हे प्रसाद आहे,
पापडी.
ही सोनपापडी धर.
बस की.
तर आता हे मी एक गट्ट्याला खातो, एक वर देऊन येतो. माझं बाबा मी लय हे आहे काय, सगळे खाल्ले तर माझं पोट भरते, मला नसलं तर चालतंय, मला नसलं तर चालतंय. आता वर घेऊन जातो खायला. आणि हे विहान बघा, विहानची रिॲक्शन बघा. पहिला मी दाखवणार नाही, मागं ठेवणार आहे.
काय करताय? हा मातीत खेळतोयस? माझ्या मागं काय नाही आहे, येऊ नकोस इकडं बघा. माझ्या माग काय नाही आहे, येऊ नकोस. ए अजिबात बघू नकोस. तर गाईज बघा इथे यांचं काय सुरू आहे, भाजी निवडा सुरू आहे. उन्हात ऊन हुडकत आल्यात वर टेरेसवर. आणि हे बघा विहानसाठी काय तर खाऊ आणला. दोन्ही आवडत नाही तुला? चालेल तुला? आवडेल मला म्हण. काय आता यांना देतो, घ्या एक एक घे आणि सियासाठी ठेव.
हे धर गं.
मम्मीला दे. चुरा विहानला चर बारक.
थोडा मी
मी ह्यांना खाली हुडकत होतो आणि मी बघतो तर ह्यांनी वर येऊन थांबल्यात. हे बघा मिठाई चारायसाठी आलतो, त्यांना दिली, सगळ्यांना दिली, बघितलं तुम्ही आता. आता हे सियासाठी ठेवतो. सिया गेलं स्कूलला, आल्यावर खायला लगेच. त्यामुळं हे ते विहानला दिसलं की नाही ते विहान लगेच संपवतो हे. त्यामुळं खाली घेऊन चालले डब्बा त्याच्या वाटणीचं देऊन तिथं. चेष्टा मस्करी अजिबात करायची नाही सांगतोय, अजिबात चेष्टा मस्करी करू नको, भांडण होते. अरे तू पण सांगतोय, तुला पण नाही. आज दीदीनं पालकची भाजी केली आहे मस्तपैकी, ग्रीन वाली आहे ना, कायम रेड वाले खाते आपण, लय दिवसानंतर ग्रीन वाली खायला लावले. सो कसं वाटतंय तुम्हाला?
आणि भाकरी.
विथ भाकरी आहे ना, कसं वाटतंय?
मस्त.
कसं वाटतंय?
मस्त.
नुसता टाइमपासच.
चला मग जेवतो आम्ही. ए आवाज खाले.
जेवणाच्या ताटाला कधी वाट बघायला लावायची नाही. वाढला असेल ना ताट लगेच जेवायचं. नुसता टाइम.
मम्मी आणि अतुल आले बघा, दळायला गेले होते. थंडी बघा किती, कांबरून बिबरून घेऊन गेले आता ब्लँकेट. काय तर सरप्राईज आणले बघा. ओ PQRSTUWXYZ. वा वा वा, मिळाले की सरप्राईज. नाही म्हणाले, सियासाठी आणले बघा. हे प्रोजेक्ट आहे सियाचा, त्यासाठी आणलाय. चला तर आता आपण आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night.